नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना, अजित पवारांचे राष्ट्रवादी आणि अन्य मित्रपक्ष यांच्या महायुतीला न भूतो न भविष्यती असे राक्षसी बहुमत प्राप्त झाले. निकालाआधी आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही अशी गर्जना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. परंतु निकाल लागला, महायुतीला बहुमत मिळालं आणि मुख्यमंत्री पदासाठी शिंदे अडून बसले. शिंदेंच्या या पावित्र्यानं भाजप काहीसा हिरमुसला, कारण भाजपला बहुमतासाठी केवळ दहा बारा जागाच हव्या होत्या आणि त्यामुळे मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीसच विराजमान होणार अशी भाजपवाल्यांना खात्री होती. या जागा त्यांच्या पारड्यात दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सहज टाकल्या, कारण त्यांच्या पक्षाच्याही एक्केचाळीस जागा निवडून आल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाने मुख्यमंत्री पदावरून कोणताही वाद न घालता भाजपाला दर्शवलेला पाठिंबा म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न होता. दोन हजार चौदामध्ये शरद पवार पक्षाचे अध्यक्ष असताना राष्ट्रवादीने भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दर्शवला होता. शरद पवारांच्या या खेळीनं उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली आणि त्यांना मिळेल ती मंत्रिपदे पदरात पाडून समाधान मानावं लागलं. त्यानंतर सत्तेत असूनही शिवसेनेची भाजपनं केलेली फरफट संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. आता दहा वर्षानंतर सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली असून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर दावा करत आहेत. अशातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जुनाच खेळ खेळला आणि आपली मते भाजपच्या पारड्यात टाकून मोकळे झाले. निवडणुकीचा निकाल हाती आला. महायुतीत भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्या, तरीही एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद सोडण्यास तयार नव्हते. त्यांनीही आपले भावनेचे खेळ खेळण्यास सुरुवात केली. ठाण्यात अनेक देवालयांमधून शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत म्हणून होम हवने सुरू झाली. शिंदे यांच्या सौभाग्यवतींनी तर थेट त्र्यंबकेश्वर गाठले आणि तिथे महादेवाला दुग्धाभिषेक घालून शिंदेंचे मुख्यमंत्रीपद शाबूत राहावे यासाठी प्रार्थना केली. एवढे सगळे करूनही मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळत नाही याची खात्री शिंदे यांना पटली आणि बुधवारी पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री पदावरचा दावा आपण सोडत असल्याची जाहीर घोषणा त्यांनी केली. परंतु ही घोषणा करताना आपले सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद आणि आपल्या स्वतःला महायुतीचे निमंत्रक करण्याची मागणी त्यांनी केली. याबरोबरच गृहमंत्रीपद, नगरविकास, रस्ते बांधणी यासारखी खाती आपल्या पक्षाला मिळावीत अशी मागणीही त्यांची आहेच. मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात ही सौदेबाजी यशस्वी होईल का, हे आजच्या भाजपच्या केंद्रीय नेत्यांबरोबरच्या बैठकीत स्पष्ट होईल. भाजपशिवाय आपल्याला आता तरणोपाय नाही याची पक्की खात्री एकनाथ शिंदे यांना झाली आणि त्यांनी आपले मुख्यमंत्रीपदाचे ब्रह्मास्त्र खाली ठेवले. पण ही शिंदे यांची ही शरणागती म्हणता येणार नाही, कारण भाजप देईल तो मुख्यमंत्री मान्य असेल असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. म्हणजेच भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांना त्यांची नापसंती आहेच. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला आहे असं वाटत नाही, तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा दावा सोडायला भाग पाडलंय हेच यावरून स्पष्ट होतंय. जर मुख्यमंत्री पदाचा दावा सोडायचा असता आणि मनाचा तेवढाही मोठेपणा दाखवायचा असता तर ज्यावेळी तेवीस तारखेला निकाल समोर आला तेव्हा भाजपाची संख्या पाहता एकनाथ शिंदेंनी आज जी भूमिका मांडली ती तेव्हाच मांडायला हवी होती. आता काय होईल याची उत्सुकता मात्र राजकीय क्षेत्राबरोबरच सामान्य मतदारालाही आहे, यात शंकाच नाही.